ग्रामविकासाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरत महामिशन ग्राम सरपंच संवाद या उपक्रमाचा शुभारंभ जिल्हा परिषदेत करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार तथा मिशन सीईओ प्रवीण परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमामुळे गाव पातळीवरील विकास कामांना नवी गती मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, व्हीएसटीएफ राज्य संपर्क अधिकारी दिलीप सिंग बायस, अनवनी मेहता, राज्य सल्लागार मधुकर पकाले, दिल्ली येथील प्रमुख विशाल, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सीईओ प्रवीण सिंह परदेशी यांनी सरपंच संवाद ॲपच्या माध्यमातून थेट सरपंचांशी संवाद साधला. जिल्ह्यातील 43 गावांमध्ये सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेत स्वच्छतेसाठी सरपंच व ग्रामस्थांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. जिल्ह्यातील 27 गावातील पाणीपुरवठा योजना सोलर आधारित करण्यात येणार असून विजेअभावी पाणीपुरवठा विस्कळीत होऊ नये हा या योजनेमागचा मुख्य उद्देश असल्याचेही परदेशी यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत व्हीएसटीएफमधील ग्रामपंचायतींनी राबवलेले उपक्रम सरपंच संवाद ॲपवर नियमित अपलोड करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात धामनेरचे माजी सरपंच शहाजी क्षीरसागर यांनी लोकसहभागातून राबवलेल्या विविध विकास उपक्रमांची माहिती दिली. या सरपंच संवाद उपक्रमामुळे गाव पातळीवरील समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचणार असून तंत्रज्ञानाच्या मदतीने ग्रामविकासाला वेग मिळणार आहे. त्यामुळे महामिशन ग्राम अंतर्गत सुरू असलेला हा संवाद ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासात मैलाचा दगड ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.